नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
काय बोल नका ना.
या ठिकाणी मी अरे
आपले घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले आणि ज्यांची आज जयंती या ठिकाणी साजरी होत आहे ते डॉक्टर अण्णाभाऊ साठे, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे उपशहर प्रमुख राजा ठाकूर, विभाग प्रमुख विनोद म्हात्रे, शाखा प्रमुख अजय तरे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर अण्णाभाऊ साठेंच्याबद्दल तुम्हा लोकांना सांगणं हे खरं आजच्या दिवशी औचित्य होणार नाही, कारण त्यांनी एका हलाखीच्या याच्यामध्ये शाळा सोडून सुद्धा त्यांनी अनेक ग्रंथ, पोवाडे, कादंबऱ्या लिहिल्या आणि जगामध्ये त्यांचा पोवाडा नेण्याचा जो महान काम केलं ते खरोखरच वाखणण्याजोगं आहे. त्यांचा आदर्श आज आपल्यासमोर आहे आणि त्यांच्या आदर्शावरतीच आपण आजच्या पिढीला चाललं पाहिजे. मी सर्व ज्येष्ठ मंडळींना सांगेन का आपल्या जे लहान मुलं आहेत त्यांना या थोर व्यक्तींचे जर आपण शिकवण सांगितले, त्यांनी जे परिश्रम घेतलं ते जर ह्या लोकांना जर लहान मुलांच्या वरती जर बिंबवलं तर मला वाटते ही आपली ही जी नवीन पिढी आहे ते आणखीन सक्षम होईल असं मला वाटतं. मी चांगला कार्यक्रम चालू आहे, जास्त काय बोलू इच्छित नाही, परंतु वीर लहुजी प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या जयंतीनिमित्त मला बोलवलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं, कार्यकर्त्यांचं मी आभार मानतो. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर्फे या ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्राचा संपर्क प्रमुख या नात्याने तुम्हा सर्वांना जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवर आणि वीर लहुजी प्रतिष्ठानतर्फे आयोजित आज डॉक्टर अण्णासाहेब साठे जयंतीनिमित्त सर्व जेवढी लोक ह्या परिसरातली सर्व म्हणजे मॉडर्न कंपनी असू द्या, बामणदेव या घोडबंदर सर्व आलेल्या मान्यवर आणि माझ्या जमलेल्या बंधू आणि भगिनी यांचा सर्वांचं खूप खूप हार्दिक स्वागत आहे. कालची मिरवणूक खूप जोरात होती, थोडासा सहभाग मला पण घेता आला, खूप बरं वाटलं.
आणि डॉक्टर आण्णाभाऊ साठेंबद्दल बोलायचं तर मी तर मंडळांना विनंती केली होती की त्यांच्या साहित्याचं काहीतरी थोडंसं वाचन होऊ द्या, की येणाऱ्या पिढीला त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती देता येईल. अण्णाभाऊंचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. शिक्षण फक्त 1.5 दिवसातच झालं. त्यावेळेला जातीभेद होता, त्याच्यामुळे काही कारणामुळे त्यांना शिक्षण घेता नाही आलं. परंतु शिक्षण कमी असल्यामुळे कमी असून सुद्धा त्यांनी 35 कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, 15 पोवाडे, 15 कथनाट्य, असं खूप मोठं साहित्य त्यांनी लिहिलेलं आहे. खरोखर अशा महान व्यक्तीचं जयंतीनिमित्त नाव आणि सर्व हे वाचन झालंच पाहिजे. महाराष्ट्रापासून मुंबई जेव्हा तोडण्याचा प्रयत्न चालू होता तेव्हा त्या चळवळीमध्ये सुद्धा ह्यांनी आपल्या कथानाट्य आणि पोवाड्याच्या माध्यमातून लोकांना त्याच्यातून चळवळीत भाग घेण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, खूप मोठी गोष्ट आहे. अण्णाभाऊंचं दुसरं एक सांगायचं तर भारतीय पोस्ट खात्यामध्ये आज 4 रुपयाच्या तिकिटावर अण्णाभाऊंचं चित्र आहे. तुम्हाला माहित आहे की नाही? ह्या गोष्टी सर्व आपल्या लोकांना माहीत पाहिजे. म्हणून या मंडळाला विनंती करतोय की पुढच्या वर्षी थोडासा एक अर्ध्या तासाचा एक चांगला असं कथा त्यांची जी त्यांच्या आयुष्यावर आधारित असेल की त्यांनी त्यांच्या लेखनातून काय काय निर्माण केलेलं आहे. रशियामध्ये त्यांचा जो पुतळा बसवण्यात आला, आज मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू देशपांडे साहेब यांनी खूप प्रयत्न केले आणि तो पुतळा 2019ला तिकडे बसवण्यात आलेला आहे. अण्णाभाऊंनी जे कार्य केलंय खूप चांगलं कार्य केलेलं आहे. आजची पिढी आता डीजेवर नाचते. त्यावेळेला पोवाडे ऐकून लोक चळवळीत भाग घ्यायचे. स्वातंत्र्य कालाचा काल होता तो त्यावेळचा. खूप चांगले चांगले निर्णय त्यावेळेला व्हायचे. आताच्या मुलांना तुम्ही सांभाळा. डीजे, पान, विडी, सिगारेट आणि आणखी काय तुम्हाला माहीत असेल. म्हणून येणारा काळ हा खूप कठीण आहे, संघर्षाचा आहे. आज बामणदेव मधली कोणी आलेत का इकडे आपल्याकडे? मला एक विषय साहेब तुमच्या कानावर घालायचा आहे की काही दिवसापासून, काही महिन्यापासून बामणदेव परिसर आपले लोक सर्व राहतात तिकडे, एक अफवा फोडली जाते की घरं तुटणार आहेत, अमुक अमुक होणार आहे, घरं सोडायला लागणार आहेत. तर मी सर्वांना विनंती करतोय, जसं वेलकर नगर बसलं, आज कोणी त्यांना हलवू शकलं नाही. आज वेलकर नगर त्यांच्या नावावर झालेलं आहे. ज्या जुन्या माणसांनी तिथे वेलकर नगर असोसिएशन केली, कोर्टात लढले, आज ते त्यांचं झालेलं आहे. तसंच बामणदेव हा जो परिसर आहे पूर्ण त्याच प्रकारचा आहे. आज 60-70 वर्षापासून तीन तीन पिढ्या तिकडे राहत आहेत. कोणी तुम्हाला उठवू शकणार नाही. कोणाच्या अफवेवर जाऊ नका आणि काही गरज नाही कोणाच्या दारी जाऊन काय करायचं. लोक फक्त राजकारणाचा फायदा घेत आहेत आणि तो तुम्ही त्यांना घेऊन देऊ नका.
आजकाल मतदानासाठी काही केलं जातं, लोकांना घाबरवलं जातं, नंतर मीच करून देतो चांगलं म्हणून असं पण दाखवलं जातं. आणि एक गोष्ट आवर्जून सांगेन की हे गेल्या आठवड्यामध्ये मालवणमध्ये, सिंधुदुर्गामध्ये आमच्या शिवछत्रपती महाराजांचा एक अश्व पुतळा हवेने पडला. आज किती दुर्दैव आहे बघा. आज 300-350 वर्षापासून किल्ले अबाधित आहेत. सिंधुदुर्गसारखा किल्ला तिकडे समुद्राच्या किनारी समुद्रात आहे, तो व्यवस्थित आहे, परंतु आज 8 महिन्यापूर्वी बांधलेला महाराजांचा पुतळा पडतो. किती भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आज आपल्यासारख्या लोकांनी निषेध केला पाहिजे या गोष्टीचा. माझा तर निषेध आहेच पूर्ण या गोष्टीसाठी, सरकारचा सुद्धा निषेध याच्यामध्ये करतोय मी, कारण सरकारने याच्याकडे दुर्लक्ष केलंय. आज कुठल्याही कामाची पाहणी न करता तसे त्याचे उद्घाटन लवकरात लवकर करतात आणि मग ही परिस्थिती निर्माण होते. आज मंडळाचा खूप खूप आभार आहे, त्यांनी आम्हाला बोलवलं व्यासपीठावर, त्यांनी आमचं आदर सत्कार केलेला आहे. म्हणून या सर्व विकी आहे, गणेश आहे, विशाल आहे, रवी वाघमारे आहेत आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे खूप मेहनत घेतात आणि चांगला कार्यक्रम करण्याच्या मागे उद्देशानं ते हा प्रयत्न करत असतात. त्यांना खूप खूप मनापासून आभार आणि दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.